नशिराबाद पोलिसांनी अवैध गॅस रिफिलिंग प्रकरणात केली धडक कारवाई. मोठा साठा जप्त, तीन लाख शहाण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत. नशिराबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैधरित्या घरगुती गॅस सिलेंडरमधून ऑटो रिक्षामध्ये गॅस भरला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं धडक कारवाई करत मोठा गॅस साठा जप्त केला. गुरुवार सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्र गस्ती दरम्यान पोलिसांना या अवैध गॅस भरण्याची माहिती मिळाली आणि तात्काळ कारवाई करण्यात आली. संशयित आफताब आलम शेख रहीम, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार रहमतपूर, नशिराबाद याला ताब्यात घेऊन तीन लाख शहाण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. रात्रगस्ती दरम्यान नशिराबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका इसमाला घरगुती गॅस सिलेंडरमधून ऑटो रिक्षामध्ये गॅस भरताना आढळून आले. पोलिसांना पाहताच रिक्षा चालकानं अंधाराचा फायदा घेत पळ काढला, परंतु पोलिसांनी त्वरित घटनास्थळी शोध मोहीम राबवत आफताब आलम शेख रहीम याला ताब्यात घेतले. चेक दरम्यान वाहन पोलिसनं एक टाटा एस कंपनी का मालवाहक, तेरा गॅस सिलेंडर, चार खाली सिलेंडर, एक अर्धा सिलेंडर आणि तीन लाख शहाण्णव हजार एकशे पन्नास रुपये किमतीची गॅस भरण्याची सामग्री मिळाली. भारतीय दंडसंहिता आणि आवश्यक वस्तू कायदा ई सी ॲक्ट अंतर्गत प्रकरण समाविष्ट केलंय. सामान्य प्रकरणात जी आर सदतीस ओब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडसंहिता दोन हजार तेवीसची दोनशे सत्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे तेवीस आणि ई सी ॲक्ट झिरो तीन आणि सात अंतर्गत प्रकरण प्रविष्ट आहे. हे कार्य पोलीस उपनिरीक्षक शरद बागल यांच्या नेतृत्व करणारी team, police constable Kamalakar Bagal, Gajanan Deshmukh, Gopal Gawale, Sanghpal Tayde, police constable Sachin Polne सक्रिय रूपमध्ये भाग घेतला. नागरिकांकडून आग्रह केला गेला की ते अवैध गॅस विक्री किंवा रिफिलिंग करतात त्वरित पोलिसांना माहिती द्या. पुढे तपासणी नंतर नशिराबाद पोलीस स्टेशनद्वारे जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.